नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल, कारण की आपला आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की पोलीस भरतीचं 100 दिवस पुढे जाण्याचं कारण काय. म्हणजे आपल्याला सर्वांना कळलं असेल की पोलीस भरती देवेंद्र मुख्यमंत्री जे आहेत, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे की ही पोलीस भरती आहे ती 100 दिवस पुढे ढकलण्यात आलेली आहे. म्हणजे 100 दिवस नक्की किती, म्हणजे आता मुलांना ते वाटतं की 100 दिवस म्हणलं की मोठ्या प्रमाणात संख्या आकडा मोठा वाटतोय आणि त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय केलं आहे की ग्राउंडवर जाणं बंद केलेलं आहे, परत लेखीची परीक्षा बंद केलेली आहे. अशा प्रकारे जे विद्यार्थ्यांनी घटना केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगता आहे बाबा 100 दिवस नक्की कधी, मी तुम्हाला वारंवार सांगतो की पोलीस भरती आज आपल्याला बघायचं आहे तर ऑक्टोबर महिना आहे. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये 30 दिवस असतात, त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये 30 दिवस असतात आणि डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे प्रत्येक महिना जो आहे तो 30-30 दिवसाचा आहे. तर विचार केला तर 30-30 दिवसाची जर बेरीज केली तर इथं 90 बेरीज होती आणि जानेवारीचा जर आपण 10 दिवस धरले म्हणजे 15 जानेवारीपर्यंत म्हणजे जाहिरात येऊ शकते. कारण आता आपल्याला वाटतं की मी तुम्हाला वारंवार सांगतो की पोलीस भरती नवीन वर्षात का गेली, 2026ला पोलीस भरती कशामुळे गेली, काय कारण आहेत, तर आपल्याला ह्याची कारणं बघायची, प्रमुख तुम्हाला कारणं सांगणार आहे बाबांनो. तर ही 2025ची पोलीस भरती जी आहे ते 2000 नवीन वर्षात गेली का, तर संयुक्त राष्ट्र निवडणुका सर्वात महत्त्वाचं, संयुक्त राष्ट्र निवडणूक. आता प्रत्येकाने बघितलं असेल आपापल्या तालुक्यामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये निवडणुका लागल्यात, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, बाजार समिती ह्याच्या पूर्णपणे निवडणुका लागल्यात आणि त्याच्याला देखील आरक्षण देखील कालपासून पडायला चालू झालेलं आहे. कुठल्या कुठल्या ह्याला सीट पडलेलं आहे, कुठलं कुठलं आरक्षण पडलेलं आहे हे तुम्हाला सांगतो तुम्ही तर वारंवार, कारण की आपल्याला माहिती आहे, जर आमच्या बार्शीमध्ये आपलं बघितलं तर महिलांना आरक्षण पडलं, महिला ओपन म्हणजे जनरल ह्या आरक्षण पडलेलं आणि म्हणजे ह्याचा निवडणूक आहे आणि ह्याची आचारसंहिता जी आहे, आचारसंहिता ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात, ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवडा आहे तो याच्यामध्ये जे जे आचारसंहिता लागू होणार आहे आणि या आचारसंहितेमुळेच ह्या निवडणुका ज्या आहेत ते पुढे टाकल्यात. कारण की आचारसंहिता जर लागू झाली तर आचारसंहितेमध्ये कुठलाही सरकार नोकरी भरती करता येत नाही, म्हणजे फॉर्म देखील भरता येत नाही, त्यानंतर भरती देखील करता येत नाही, परीक्षा देखील घ्यायला येत नाही, म्हणजे शक्यतो पोलीस भरती करता येत नाही या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये. त्यामुळे तुम्हाला सांगता या आचारसंहिता लागल्यामुळे या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आचारसंहिता लागणार आहे आणि त्यानंतर निवडणूक जी आहेत नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये निवडणुका संपून जाणार आहे, निकाल लागणार आहे 2025 संपेपर्यंत. कारण की सरकारला महत्त्वाचं काय की सरकारला नोकर भरती महत्त्वाची नाही, तर सरकारला महत्त्वाचं आहे की निवडणुका महत्त्वाच्या आहेत, इलेक्शन महत्त्वाचं आहे, त्यांचं त्याचा फक्त धोरण आहे. कारण की आता जे एवढे निवडणुका जर पुढे ढकलल्या असत्या आणि जर पोलीस भरती केली असती तर जास्तीत जास्त मुलांनी यांचं कौतुक केलं असतं किंवा काय केलं असतं, पण ही पोलीस भरती पुढे ढकलून ही निवडणूक आधी घेण्याचा प्रयत्न आहे सरकारचा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आता घाबरून जायचं नाही की भरती कधी निघणार, भरती कधी निघणार. तर आपल्यामध्ये 100 दिवस म्हणजे किती, तर 100 दिवस म्हणजे आपल्या लक्षात आलं आहे तर 30 दिवसाचा एक महिना, म्हणजेच 2026ला 2026ला ही भरती 100% होणार. आता मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आपण वारंवार सांगतो की असं भरती जर फॉर्म भरून घेतली असते तरी देखील भरती पुढे जाणार होती, म्हणजे 2026मध्ये जाणार होते. पण आता आपण बघायचं की सविस्तर त्यांनी सांगितले की 2026मध्येच ही भरती होणार आहे, म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये ह्याचा फॉर्म चालू होतील आणि पूर्णपणे म्हणजेच जसा टायमिंग ठरला होता तसाच टायमिंग होणार आहे. फक्त जे महिने जे आहेत म्हणजे जाहिरात जी आहे ते पुढच्या महिन्यात येणार आहे, म्हणजेच लांबणीवर पडलेली आहे. ते कशामुळं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की भरती लांबणीवर पडलेली आहे आणि कोणाच्यामुळे तर आचारसंहिता निवडणुका हा सर्व महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ह्याच्यामुळेच ही भरती जी लांबणीवर पडलेली आहे. त्यामुळे तुम्ही घाबरून जायचं नाही. भरती जी ठरलेला कालावधी होणार आहे फक्त 2026ला होणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये याचा फॉर्म चालू होणार, सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्णपणे भरतीला सुरुवात होणार, मार्च एप्रिलमध्ये भरती तर पूर्णपणे होणार, उन्हाळ्यामध्ये बॅच ग्राउंड होणार, लेखी परीक्षा होणार, म्हणजे पूर्णपणे टायमिंग ठरलेला आहे. फक्त आता ही आपल्याला दिसत आहे तर 2026 वर्ष, म्हणजे आता 3 महिने भरती जी आहे पुढे ढकललेली आहे, पुढे ढकलली भरती 2003 म्हणजेच हे 3 महिने जे आहेत हे भरती पुढे ढकलली आहे. 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण एकच करायचं आहे, जर तुमचं ग्राउंड किती मार्काचं पडतं आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड 125 मार्काचं पडत असेल, लेखी परीक्षा 125 मार्क पडत असेल तर 130 मार्काची करायचे बघायचे, त्यानंतर 135 पडत असेल एखाद्याचं 35 करायचे बघायचे. म्हणजे टायमिंग जे आहे तो आपल्या हातात आता 3 महिने म्हणलं की आपण आपली मार्क जे आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की पोलीस भरती जी आहे ती घाबरून जाऊ नका. पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती बघायची असेल तर आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला 100% पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.